सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये बरकत यावी, सुखसमृद्धी नांदावी असं प्रत्येकालाच वाटते. पण काही जणांना ते शक्य होते, काही जणांना नाही. पण यावरती मी एक परमनंट उपाय देत आहे की हा उपाय जर तुम्ही घरामध्ये केला तर तुमच्याकडे पैसे आल्याशिवाय राहणार नाही. कॅश फ्लो सतत होत राहील, पैशाचा पाऊस पडल्याशिवाय राहणार नाही. आता हे ऐकून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटेल की हे नुसते बोलायच्या गोष्टी आहेत, खरं तर असं होतच नाही. तर ही गोष्ट मात्र तुम्ही करूनच पहा. सोनं जरी महाग असलं तरी चांदी प्रत्येकजण थोडीफार का होईना ॲफोर्ड करू शकतं. तर अगदी छोटीशी तुम्हाला गोष्ट करायची आहे, चांदीची ती वापरायची आहे, एवढं मात्र गणित आहे. पण इतका परिणाम त्याचा शुभ होईल की तुमच्याकडे पैशाचा पाऊस पडेल, पैसेच पैसे तुमच्याकडे येतील. ही गोष्ट तुम्ही फक्त तुमच्या लॉकरमध्ये, कॅशबॉक्समध्ये किंवा तुमचा जो काही गल्ला असेल त्याच्यामध्ये ही गोष्ट ठेवा आणि इतके भरभरून तुम्ही पैसे आकर्षित कराल की तुम्हालाच असं वाटेल की हा काय चमत्कार झाला. इतकी महत्त्वाची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. बरेच जण म्हणतात आम्ही खूप कष्ट करतो पण त्या प्रमाणात आम्हाला पैसे मिळत नाहीत. तर ही प्रॉपर ही गोष्ट जी मी आज सांगत आहे ती पैसे मिळण्यासाठीच आहे, कॅश फ्लोसाठी आहे. तुम्ही जे काही करताय, काम असेल, तुमचा धंदा असेल, काही बिझनेस असेल, तर जेवढं तुम्ही करताय त्याच प्रमाणात तेवढंच तुम्हाला मिळावं, हाच एवढाच उद्देश आहे या गोष्टीचा की कॅश फ्लो होत राहावा, तुमच्याकडे रोज पैसे येत राहावे, तुमच्या धंद्यामध्ये, तुमच्या कामामध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला बरकत यावी, तुमचं वा प्रगती व्हावी, यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर आता काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. एक चांदीची छोटीशी डबी तुम्ही तयार करून घ्यायची आहे. चांदीची डबी ही आपण म्हणतो की चंद्राची कारक आहे चांदी, आणि त्याचप्रमाणे शुक्राला पण रिप्रेझेंट करते का तर तिचा कलर हा ऑफ व्हाईट असतो. तर आपण काय करायचं आहे की चांदीची एक डबी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्ही गंगाजळ घालायचं आहे. गंगाजळ का तर गंगाजळ हे पवित्र जल आहे. जल हे चंद्रालाच रिप्रेझेंट करते आणि जल भरले म्हणजे तुम्ही चंद्र चंद्र दोन्ही एनर्जीज एकत्र करून तुम्ही कॅश फ्लोला निमंत्रित करत असता. म्हणूनच काय करायचं आहे, एका चांदीच्या डबीमध्ये तुम्हाला गंगाजळ भरायचे आहे आणि ही डबी तुम्ही एका शुक्रवारी पूजा करून तुम्ही तुमच्या कॅशबॉक्समध्ये, लॉकरमध्ये, तुमच्या गल्ल्यामध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता.
जर तुम्हाला गंगाजळ मिळत नसेल आणि जर पावसाळा असेल आणि पाऊस पडत असेल तर महालक्ष्मीला किंवा लक्ष्मी मातेला पाऊस खूप आवडतो. तर ही एक खूप छान कॉम्बिनेशन आहे की पवित्र जळ म्हणजे पावसाचे पण असते. तर तुम्ही काय करायचे आहे की पावसाचे पाणी तुम्ही एका भांड्यामध्ये घेऊन ते तुम्ही त्या चांदीच्या डबीमध्ये भरून तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये ठेवू शकता. हा इतका छान उपाय आहे की हा केल्यानंतर तुमच्याकडे पैसे नाहीत असे तुम्ही कधीच म्हणणार नाही. तुमच्याकडं भरपूर पैसे आहेत आणि तुमच्याकडे ते येत आहेत आणि खूप वाढत आहेत असंच गणित नेहमी तुमच्या डोक्यात राहील. म्हणूनच सांगते, हा उपाय नक्की करा. याने खूप जणांना खूप फायदा झाला आहे आणि मी एवढं सांगते तुम्हाला की हा उपाय केल्यानंतर तुमचा लॉस मुळीच होणार नाही. सतत पैसे येत राहतील, सतत पैसे येत राहतील. फक्त तुम्ही ती चांदीची डबी तुम्ही रिकामी ठेवायची नाही. त्याच्यामधलं पाणी जर असं कमी कमी व्हायला लागलं तर त्याच्यामध्ये ते परत भरत राहायचं आहे. जर पावसाचे पाणी शक्य नसेल तर गंगाजळ मिळतं, विकतसुद्धा मिळतं आहे आता तर. तर गंगाजळ असेल प्युअर गंगाजळ तर खूपच छान. गंगाजळ नसेल तर पावसाचं पाणी मिळालं तर ते तर अतिउत्तम. तुम्ही ही गोष्ट नक्की करा आणि कमेंटमध्ये मला कमेंटमध्ये मला आलेला अनुभव सांगायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे तुम्ही मला सबस्क्राईब अजून पण केलेलं नाही आहे तर प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझा व्हिडिओ इतरांनाही पाठवा, का तर मी इतके छान छान घरात करता येण्यासारखे तुम्हाला उपाय देत असते आणि त्यांची तुम्हाला खूप समृद्धी लाभेल, यश मिळेल आणि लक्ष्मीही तुम्हाला लाभेल. नक्की करा. श्री स्वामी समर्थ.